नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्यांबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास दिनांक 2, 3, 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री कक्ष कार्यालय ठाणे येथे 3 दिवसीय ठिय्या आंदोलन व तसेच 2 ते 13 सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला हा जो पत्र आहे आंदोलनाच्या बाबतीत ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा पत्र आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, दिनांक आहे 28/8/2024. प्रति माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन मंत्रालय मुंबई 400020, एकात्मिक बालविकास सेवा योजना, रायगड भवन, बेलापूर, नवी मुंबई. पहा विषय काय आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्यांबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास दिनांक 2, 3, 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री कक्ष कार्यालय ठाणे येथे 3 दिवसीय ठिय्या आंदोलन. दिनांक 2 ते 13 सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महोदय महोदया, गेल्या गेल्या जवळपास 50 वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत बालशिक्षण, कुपोषण निर्मूलन, आरोग्य शिक्षण व सेवा देण्याचे काम करत आहेत. त्याशिवाय शासनाच्या सर्व योजना हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या अहोरात्र काम करतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे उदाहरण ताजे आहे. सुरुवातीला अर्धवेळ असलेल्या या कामाने आता पूर्ण वेळच नाही तर रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहण्याचे स्वरूप धारण केले आहे. तरी देखील या कर्मचाऱ्यांना जगण्या इतके मानधन दिले जात नाही. ही गोष्ट आक्षेपार्ह आहे. कोणतेही सरकार येवो, त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागते.
कोरोना योद्धा म्हणून गौरवल्यानंतर आजतागायत सातत्याने त्या सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटी आणि मासिक पेन्शन या मागण्यांसाठी लढा देत आहे. परंतु त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. 2023मधील मानधनवाढ हे 5 वर्षानंतर व अत्यंत अल्प होती, त्यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा मानधनवाढीसाठी लढायात उतरावे लागले आहे. 52 दिवसाच्या या संप काळात देखील शासनाने पुढाकार घेऊन गांभीर्याने वाटाघाटी न करता सतत प्रशासनावर जबाबदारी टाकली. गेल्या 2-3 बैठकांमध्ये प्रशासनानेच कृती समितीशी चर्चा केली व तोडगा काढला, परंतु प्रत्यक्ष कार्यवाहीला मात्र फारच विलंब लागत आहे. त्यातूनच मध्ये लोकसभेच्या निवडणुकांमुळे 2 महिने वाया गेले व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमुळे लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे महिलांमध्ये अस्वस्थता व संतापाची भावना या ठिकाणी निर्माण झाली आहे. तरी आमची आपल्याला विनंती आहे की आपण खालील मागण्या ताबडतोब मान्य करावेत. बघा कोणकोणत्या मागण्या आहेत, जसं की ताबडतोब मान्य करावेत असं आपल्या कृती समितीने ठणकावून सांगितलेलं आहे. पहिला आहे संप काळात 5 डिसेंबर व 25 जानेवारी रोजी झालेल्या बैठकांमध्ये अनुक्रमे माननीय महिला व बालविकास मंत्री व माननीय प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग यांनी मीटिंगच्या इतिवृत्तांत खालीलप्रमाणे उल्लेख केला आहे. आशांचे मानधन वाढल्यास त्याच वेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढविण्याचे प्रस्ताव मंत्रिमंडळात करण्यात येईल या आश्वासनाची पूर्तता करून भरीव मानधनवाढीचा निर्णय करा व ताबडतोब त्यांचा शासकीय आदेश काढा. दुसरं आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत दिलेल्या निकालांच्या अंमलबजावणीबाबत शासकीय आदेश काढा. आणि तिसरं आहे, कमीत कमी योगदान आधारित मासिक पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयांचा शासकीय आदेश हे ताबडतोब काढून त्यांची अंमलबजावणी करा. बघा, शासनाची इच्छाशक्ती असल्यास अत्यंत कमी वेळेत लाडकी बहीण योजना, या लाडकी बहीणसारखी योजना आकाराला येऊन तिची अंमलबजावणी होऊ शकते. तर 40-50 वर्ष शासनाच्या सेवेत अहोरात्र कष्ट करत असलेल्या महिलांना न्याय देणे शासनाला सहज शक्य होईल असा आम्हाला विश्वास आहे. येत्या 21 ऑगस्ट रोजी झालेल्या या बैठकीत, बघा 21 ऑगस्ट रोजी झालेल्या या बैठकीत प्रशासनाने मुदत मागितली होती. कृती समितीने 15 दिवसाची मुदत देऊन सर्व आंदोलने स्थगित केली होती. शासनाने तातडीने कारवाई करून वरील तीनही गोष्टींचे आदेश काढावे, अन्यथा आम्हाला नाईलाजाने विषयात उल्लेख केल्याप्रमाणे आंदोलनाचे मार्ग स्वीकारावे लागतील याची कृपया नोंद घ्यावी.
बघा, आपले विश्वासू M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Bhagwan Deshmukh, Kamal Parulekar, Jayashree Patil आणि जीवन सुरुडे. बघा, प्रत देखील तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगत आहात. माननीय मुख्यमंत्री कक्ष कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे, माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सर्व जिल्हा सर्व, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व जिल्हा सर्व, माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व जिल्हा सर्व, माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी एबा विसे योजना प्रकल्प सर्व, अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने येत्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ किंवा ग्रॅच्युइटी किंवा मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्यांबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास येत्या 2, 3, 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री कक्ष कार्यालय ठाणे येथे 3 दिवसाचं ठिय्या आंदोलन व तसेच 2 ते 13 सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन कशा पद्धतीने या ठिकाणी घडणार आहे याचा इतिवृत्तांत आपल्या कृती समितीने या परिपत्रकाच्या माध्यमातून दिनांक 28.8.2024 रोजी या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. याबद्दल जास्तीत जास्त हा व्हिडिओ देखील शेअर करा, जसे की तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, एवढंच यामागचा उद्देश आहे. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.